21 जून हा दिवस संपूर्ण जगात जागतिक योगा दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याचं औचित्य साधून रायगड जिल्ह्यातील रोहा वरसे ग्रामपंचायतमध्ये हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. योगा प्रशिक्षक विभा चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतमधील वरसे, भुवनेश्वर, निवी गावातील तब्बल 150 महिलांनी सहभागी होऊन योगा प्रशिक्षक विभा चोरगे यांच्या माध्यमातून योगाचं योग्य प्रशिक्षण देऊन योगाचे विशेष असं अप्रतिम दर्शन करण्यात आलं. योगा आपल्या शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आत्ताच्या काळात खूप महत्त्वाचा आहे व तो आपण नियमित करायला हवा, असं आवाहन प्रशिक्षक विभा चोरगे यांनी केलं. तसेच योगासाठी ग्रामपंचायतीकडून जेवढी मदत लागेल तेवढी आम्ही करू, असं सरपंच अमित मोहिते यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच अमित मोहिते, उपसरपंच सौ पाटील, सदस्य उतेश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
मी गेले 12 वर्ष योगाचं प्रशिक्षण घेते आणि करते सुद्धा स्वतःहून. योग हे तना, मना आणि धनासाठी खूप उपयोगी आहे. आज जो हा कार्यक्रम वरसे ग्रामपंचायतीच्या मार्फत केला गेला आहे, आपल्या महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीच्या वतीने आपण हा कार्यक्रम इथे साजरा केला. ह्याच्यात 150हून अधिक महिलांनी सहभाग घेतला आणि आम्ही हा एक छोटासा एक डान्स, योगिक डान्स म्हणून त्यांनी इथे प्रॅक्टिस केली. 8 दिवस झाले आम्ही हे प्रॅक्टिस करतोय आणि या सगळ्या महिला आल्या त्या दिवशी खूपच व्याधी होत्या त्यांना शरीरात. आता बघा त्यांच्याकडे तुम्ही, किती उत्स्फूर्तपणे त्यांनी योगिक प्रॅक्टिसेस केल्या. हा फरक आहे योगिक प्रॅक्टिसेसचा. आणि योग हे फक्त शरीराकरता नव्हे तर तुमच्या मनाकरता पण आहे आणि स्पिरिच्युअल जर्नीसाठी पण आहे.
मी बऱ्याच महिन्यापासून बघत आहे की आपल्या ग्रामपंचायतीमधील महिला इथे योगा क्लासेससाठी येत असतात आणि आपल्याला विभाताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या फक्त शारीरिक व्याधींमध्येच नाही तर त्यांच्या मानसिक ताणतणावामध्ये सुद्धा योगाद्वारे खूप प्रकारे कमी होण्यासाठी मदत झालेली आहे. तर मी आपल्या ग्रामपंचायतीमधील सर्व महिलांना निवेदन करते की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या योगा क्लासेसला येऊन त्यांचा सहयोग द्यायचा आहे. धन्यवाद.
मी आज जागतिक योगा दिनानिमित्ताने सर्व महिलांना जागतिक योगा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच याच्या पुढं जेवढी मदत आमच्या ग्रामपंचायतीकडून तुम्हाला लागेल तेवढी आम्ही आमच्या ग्रामपंचायती वतीने नक्की करू, हे या योग दिनाच्या दिवशी जाहीर करतो.